पुंडलिका भेटी परब्रह्म आले गा, चरणी वाये भीमा उद्धरी जागा. नमस्कार मित्रांनो, भक्तिसार या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पवित्र महिना चालू आहे आणि सर्व वारकरी हे पंढरपूरच्या दिशेने निघालेले आहेत. भगवान पांडुरंगाचे दर्शन कधी होते हे सर्वांच्या मनात एक अंकुर निर्माण झालेला आहे. तर मित्रांनो, ह्याच पंढरपूरविषयी आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पंढरपूर हे तीर्थक्षेत्र कसे निर्माण झाले हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. प्रभू श्रीरामांचे पूर्वज इक्ष्वाकू यांचा नातू व मांधाताचा मुलगा मचकुंद हे देव आणि दानवांच्या युद्धांमध्ये देवतांना मदत करण्यासाठी स्वर्गात गेले. दानवांचा नाश करून देवांचा विजय मिळवून देणाऱ्या मचकुंदाने काहीतरी मागावे अशी इंद्रदेवाने त्यांना विनंती केली. मी अत्यंत थकल्यामुळे मला निवांत झोप द्या अशी मचकुंदाने इंद्रदेवाकडे मागणी करताच आपण झोपल्यावर कोणी उठवले व आपली दृष्टी त्याच्यावर पडली तर ती व्यक्ती जळून भस्म होईल. इंद्रदेवाने असा वर मचकुंदला दिला. त्यानंतर थकलेला मचकुंद एका गुहेत येऊन झोपला. त्यानंतर बराच काळ लोटला. भगवान श्रीकृष्णाचा काळ सुरू झाला. कालयवन नावाचा एक वीर योद्धा होता. त्याने नारद मुनींना विचारले की माझ्याबरोबर युद्ध करेल असा धर्तीवर कोणी वीर आहे का? त्यावर नारद मुनींनी त्याला श्रीकृष्णाचे नाव सुचवले. मग कालयवन श्रीकृष्णाकडे युद्धासाठी निघाला. त्याचवेळी कंसाचा सासरा जरासंध त्याच्या मुलींना वैधत्व आले म्हणून तो श्रीकृष्णासोबत युद्ध करण्यासाठी निघाला होता. या सर्व प्रकारामध्ये जनतेची कुठलीही हानी होऊ नये म्हणून भगवान श्रीकृष्णाने गुजरात प्रांतातील समुद्रकिनारी द्वारका नगरी तयार केली आणि मथुरेतील सर्व लोकांना तिथे सुखरूप नेऊन ठेवले. दुसऱ्या दिवशी श्रीकृष्ण स्वतः मथुरेच्या वेशीजवळ निशस्त्र एकटेच बाहेर आले आणि जवळच असलेल्या पर्वताकडे पळू लागले. तिथे मचकुंद झोपलेला होता. हे बघून कालयवनाने त्याचा पाठलाग केला. श्रीकृष्णाने त्यांचा शैला मचकुंदच्या अंगावरती टाकला आणि बाजूला लपून बसले. कालयवन गुहेत आल्यानंतर त्याला असे वाटले श्रीकृष्ण थकल्यामुळे तिथे झोपला असावा, म्हणून त्याने त्याच्यावर प्रहार केला आणि मचकुंद झोपेतून जागा झाला आणि त्याची दृष्टी कालयवनावर पडली. इंद्राच्या वरदानाप्रमाणे तो भस्म झाला.
त्यानंतर श्रीकृष्ण मचकुंदासमोर आले. श्रीकृष्णाने मनोहर रूप पाहून तो आनंदित झाला. श्रीकृष्ण मचकुंदाला म्हणाले, तू मला वाचवलेस, काहीतरी माग. त्यावर मचकुंद म्हणाला, या जन्मामध्ये माझ्याकडून युद्ध आणि झोप याशिवाय काहीच झाले नाही. मला भक्ती करून ब्रह्मानंद मिळवण्याची फार इच्छा आहे. त्यावेळेला श्रीकृष्ण म्हणाले, पुढच्या जन्मी तू पुंडलिक या नावाने जन्म घेऊन माझा भक्त होऊन जगप्रसिद्ध होतील. मचकुंद पुढे ज्ञानुदेव आणि मुक्ताबाई या ब्राह्मण दाम्पत्याच्या घरी पुंडलिक या नावाने पंढरपूरमध्ये जन्माला आले. पुंडलिक लग्नानंतर बाईलवेडा झाला होता. त्याने बायकोला खांद्यावर घेऊन आईवडिलांसोबत काशी यात्रेला निघाला. वाटेत मुक्कामासाठी ते कुक्कुट मुनींच्या आश्रमात थांबले. पुंडलिक जेव्हा पहाटे उठला तेव्हा त्याला अनेक सुंदर स्त्रिया आश्रमाची झाडलोट आणि सडा रांगोळी करताना दिसल्या. त्याने त्या स्त्रियांना विचारले, तुम्ही कोण आहात? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही गंगा, यमुना, सरस्वती, गोदावरी, कावेरी, कृष्णा इत्यादी नद्या स्त्री रूप धारण करून मातृपितृभक्ती करणाऱ्या कुक्कुट मुनींच्या सेवेसाठी इथे येतो. इतके सांगून नद्या अदृश्य झाल्या. परंतु त्यांचे हे बोलणे ऐकून मात्र पुंडलिकाला पश्चाताप झाला. तो आई वडिलांना घेऊन परत पंढरपूरला आला आणि त्यांची सेवा करू लागला. पुढे काही कारणाने माता रुक्मिणी भगवान श्रीकृष्णावर रुसून पंढरपुरातील दिंडीरवनांमध्ये आल्या. त्यांचा शोध घेण्यासाठी श्रीकृष्ण देखील पंढरपूरमध्ये आले. रुक्मिणीचा शोध घेता घेता ते पुंडलिकाच्या घराजवळ आले. माता पित्याबद्दल पुंडलिकाची भक्ती बघून श्रीकृष्ण त्याला भेटण्यासाठी गेले. देवाने पुंडलिकाला हाक मारली तेव्हा पुंडलिकाने त्याच्याजवळील वीट देवाकडे फेकली आणि या विटेवरती आपण उभे राहा अशी देवाला प्रार्थना केली. विटेवरती उभा राहिला तो श्री विठोबा. श्री विठोबा पुंडलिकाची भक्ती बघून तिथेच रामाला आणि सर्व भक्तांचा उद्धार करीत पंढरपूरला विटेवरी उभा आहे. भक्त पुंडलिकामुळे श्री विठ्ठल आषाढी एकादशीला पंढरपूरमध्ये आले, म्हणून या एकादशीला फार महत्त्व आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये भगवान पांडुरंग हे पंढरपूरला कसे आले हे बघितले. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोज अपलोड केलेले असे धार्मिक व्हिडिओ आपल्याला बघता येतील. धन्यवाद मित्रांनो.